आपण या व्हिडिओमध्ये बघतोय स्टँडवरच्या गौरांच्या साडी ड्रेपिंगचे वेगवेगळे प्रकार. साडी प्रकार 2 मध्ये आपण स्कर्ट साडी, येस, गौरीला आपण स्कर्ट साडी नेसवलेली आहे. अशा सुंदर पद्धतीने अगदी सोप्या सहज पद्धतीने तुम्ही तुमच्या गौरायांना ही साडी नेसवू शकता बरं का.
सुंदर गौराईला आपण रेडी केलंय प्युअर सिल्कच्या साडीमध्ये, जरा युनिक पॅटर्नमध्ये.
चला तर मग सुरुवात करूया Saree Dreping. ह्याच्यासाठी बेसिकली कोणतीही सहावारी साडी चालणार आहे बरं का.
असे केनकेनचे स्कर्टही मार्केटमध्ये मिळतात. बेसिकली ही नेट असते, म्हणजे ही सॉफ्ट नेट असते, याचाही तुम्ही यूज करू शकता. ही तुमच्याकडे नसेल तर कॉटनची साडी पण तुम्ही ह्या पद्धतीने ड्रेप करू शकता. बेसिकली आपण त्याचा स्कर्ट पॅटर्न आणि एक फ्लफीनेस देणार आहोत. तर बघूयात आपण Saree Dreping. येस,
सगळ्यात आधी स्टँडवरती तुम्हाला स्कर्ट घालून घ्यायचं आहे बरं का. स्कर्ट तुम्हाला आतमध्ये खोचायचे, जेवढी लेंथ हवी आपल्याला बाहेर साडीसाठी तेवढी बघायची, तर त्याच्यावरती बेस बसवून त्याला टाईट करायचं आहे.
रेग्युलर नल्ली सिल्क, व्हाईट मोती कलर किंवा कोणते पण साऊथ इंडियन टच द्यायचं आहे आपल्याला, तर कोणती पण छान हेवी सिल्कची साडी तुम्हाला चालणार आहे. ह्या पॅटर्नमध्ये तुम्ही ड्रेप करू शकता. साडी मी ओपन केली, आपल्याला साडीचा पदर प्रीप्लेट करायचा. इथे आपल्याला पदराला छोटे छोटे प्लेट्स घालून त्याला पिनअप करून घ्यायचं आहे. जवळजवळ 1.5 मीटर आपल्याला पदर रेडी करून घ्यायचा आहे. ओके,
पदरापासून आपल्याला सुरुवात करायची. पदर तुम्हाला किती छोटा हवा किंवा पदर किती मोठा ठेवायचा त्या पद्धतीने ते जुळवून तिथे आपण सेफ्टी पिन लावून घेत आहोत. ह्या पदराचा पिनअप तुमच्या साडीच्या पॅटर्नवरती किंवा साडीच्या बॉर्डरवरती पण ठरणार आहे बरं का. साधारणतः आपण 1-1 फुटाचं अंतर सोडून पदराला पुन्हा पिन लावून घेतो आहोत.
किती लावायच्या तुम्हाला थोडंसं एक बेसिकली जजमेंट घ्यायचं आहे, मेजरिंग घ्यायचं आहे. ओके, हा पदर खाली एक थोडासा ओघळता आला पाहिजे, त्याप्रमाणे तुम्हाला थोडंसं पुढे परत हलकंसं पिन ॲडजस्ट करून प्लीट्स घ्यायच्या आहेत. म्हणजे साधारणतः 1.5 मीटर तुम्हाला 4 ते 5, 1-1 फुटाचं अंतर सोडून 4 ते 5 वेळा पिना लावायचे, 1-1 फूट अंतर सोडून. हां, 5 पिना. येस, प्लीट्स जेवढ्या छोट्या हव्या तेवढ्या तुम्हाला छोट्या प्लीट्स तुम्ही घेऊ शकता, ते पण इफेक्ट खूप सुंदर दिसतो. ओके, बेसिकली आपण एक 1.5 मीटरचा पदर रेडी केला आहे आणि अख्खी साडी, एंटायर साडी तशीच आहे. आता आपल्याला ह्या साडीच्या ह्या केनकेनवरती, ह्या बेसवरती छोट्या छोट्या प्लीट्स घालत जायच्या आहेत. ओके,
साडीच्या सुरुवातीच्या पॉईंटपासून आपण निऱ्या घालायला सुरुवात केली. 8 ते 10 निऱ्या आपण घालणार आहोत आणि त्याला परत एकदा सेफ्टी पिनने पॅक करणार आहोत. अशा पद्धतीने परत आपल्याला 8 ते 10 निऱ्या घालायच्या, सेफ्टी पिनने पॅक करायचं आणि तो बेस आपल्याला आपल्या स्टँडवरती लॉक करायचा आहे. असं आपण तिसऱ्यांदा परत एकदा करणार आहोत. 8 ते 10 परत निऱ्या घालणार आहोत.
बेसिकली स्टँडवरती आपण एक पूर्ण साडीचा स्कर्ट क्रिएट केला, छोटे छोटे प्लीट्स घालून त्या मी बेसमध्ये घातलेले आहेत आणि हा पदर आता माझ्या हातात आहे. ओके,
गौरीची बॉडी आपण त्याच्यावरती ठेवून त्या निऱ्या लॉक केलेल्या आहेत आणि आता आपण बघूयात पुढची स्टेप. इथे आपण पदर आता लॉक करणार आहोत. शोल्डरवरती ब्लाऊज आपल्याला पदर लॉक करायचा आहे. हा पदर तुम्हाला डोक्यावरती घ्यायचा आहे तर थोडासा मोठा सोडू शकता.
मगाशीच टिप, पण इथे आपण आता डिरेक्टली पदरावरती घालतोय. हलकसं आयन पदर लॉक करायच्या आधी म्हणजे त्या प्लीट्स समोरच्या खूप छान बसणार आहेत. ओके.
हेअर स्ट्रेटनरनी साडीला आयर्न करताना काळजी घ्या. अगदी 15-20 सेकंदासाठी मी आयर्न ऑन केलंय आणि त्या प्लीट्सवरती पदरावरती मी आता आयर्न केलेलं आहे. साडीच्या कापडावरती पण आयर्निंग ठरणार आहे. बेसिकली नेट किंवा आता ऑर्गेन्झावरती तुम्हाला आयर्न करता येणार नाही. पुन्हा हेअर स्ट्रेटनरनी प्रत्येक प्लीटला मी प्रॉपर दाबून आयर्निंग करते आहे. एकदम सॉफ्टली आयर्न करते. आयर्न माझं टोटली बंद आहे. आयर्न गार झालं की परत 10 ते 15 सेकंदासाठी तुम्हाला ऑन करायचं आणि परत तुम्हाला आयर्निंग करायचं आहे. मागच्या पदराला पण मी ह्याच पद्धतीने आयर्न केलेलं आहे. हे आयर्निंग तुम्हाला साडी ड्रेपिंग घातल्यानंतरच करायचं, म्हणजे बॉडीवरतीच करायचं. आता आपण ज्वेलरीनी आमच्या गौरांना सजवलेली आहे. इथे आता मला तुम्हाला पुढची स्मार्ट टिप सांगायची हेअर ॲक्सेसरीजसाठी.
गंगावनमध्ये मी वरती हा पॅच लावला आहे. बऱ्याचदा मुखवट्यांना आपल्याला अटॅच करायला जागाच नसते, तर मी ह्या गंगावनमध्ये थ्रेड लॉक केला आहे, थ्रेड लॉक केला आहे. म्हणजे आता हा थ्रेड मी त्या गंगावनाचा जो बेस आहे, मुखवट्याचा जो बॅक बेस आहे त्याच्यावरती मी तो फिरवणार आहे. बघूयात.
शाडूची किंवा पीओपीच्या मुखवट्यांना हेअरस्टाईलला बेस नसतो. त्या बेस जो काही खाच आहे त्याच्यात मी ती दोरीने अडकवलेलं आहे. हीच पद्धत, थ्रेडची ही पद्धत तुम्ही रिअल फ्लावर्स, वेणी, गजऱ्यांसाठी वापरू शकता बरं का. दोन्ही बाजूला मी हे थ्रेड लावले आणि ते हेअरवरती लॉक केले. ही होती आजची दुसरी स्मार्ट टिप जे वेणी आणि गजऱ्यासाठी तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने आमची सुंदर गौराई रेडी आहे. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने ही साडी ड्रेप केलेली आहे.
आपण स्टँडवरती केनकेन घातलेला आहे आणि केनकेनवरती प्रत्येक प्लीट सेपरेट सेपरेट घालून आपण बेस क्रिएट केला आणि मग त्याचा पदर केला, मग वेणी आणि ॲक्सेसरीज घातलेली आहेत.
इथे साईडचा पदर मी थोडा लूज ओघळताच ठेवलेला आहे. हा इफेक्ट मस्त दिसतो. तुम्ही पदर डोक्यावरनही देऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही ही साडी तुमच्या गौरांना नक्की ट्राय करा. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतच आहे. धन्यवाद.